नमस्कार, मी वर्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या या नवीन चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला Navratri उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघायला जाणार आहोत Navratri उत्सवाचा गरबा. आमच्या इकडे खूप छान प्रकारे असा Navratri उत्सव साजरा केला जातो, तर त्याचे तुम्हाला व्हिडिओज पाहायला नक्कीच भेटतील आणि तुम्ही शेवटपर्यंत राहा, तुम्हाला खूप छान व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. आम्ही तुम्हाला घेऊन जात आहे त्या ठिकाणी. सर्वप्रथम सुरुवात आपण देवीच्या दर्शनापासून करूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर सुंदर अशा छोट्या छोट्या मुलींचे खूप छान छान डान्स तुम्ही पाहू शकता. मला खूप यांचे डान्स आवडले, त्यामुळे मी यांचे क्लिप कॅप्चर केलेले आहेत. खूप छान छान छोट्या छोट्या मुलींचे खूप छान व्हिडिओज मी शूट केले. या ठिकाणी बघा, माझा हा मुलगा आहे तस्मय, तो सुद्धा खूप छान डान्स करतो. आज पहिल्यांदाच त्याने गरबा खेळला आहे. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, खूप छान असा गरबा सर्वजण खेळतात. तस्मय तर तो पूर्ण गोल राऊंड मध्येच खेळतो, सर्व बघतो सर्वांचं कसं खेळतात त्या पद्धतीने तो पण खेळतो. पहिल्यांदाच तो आज खेळलेला आहे आणि त्याने खूप एन्जॉय केला. खूप खूप छान प्रकारे इथे गरबा खेळला जातो आणि खूप छान प्रकारे वेगवेगळे पोशाख पेहराव करून येतात आणि मस्त असा डान्स वगैरे गरबा दांडिया खेळतात. तर छोट्या छोट्या मुलींचा खूप मेकअप छान छान असतो आणि त्यांचे व्हिडिओ शूट करायला मला खूप आवडतं आणि त्यांचे डान्स पण खूप छान क्यूट असतात. तर तुम्ही पाहू शकता किती छान मुलींनी डान्स केला. कंटिन्यू दोन ते तीन तास ह्या मुली खेळतात इथे गरबा, त्यामुळे त्या थोड्याशा थकलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी पाहू शकता तस्मयचा पण डान्स बघा. तस्मय आहे हा माझा मुलगा, तो पण खूप छान एन्जॉय करतोय. आज पहिल्यांदाच तो खेळलेला आहे हा गरबा. दोन दिवस अगोदर नव्हता खेळत, घाबरत होता. आज त्याचे फ्रेंड आहेत ना, त्यांच्याबरोबर तो खेळतोय. क्यूट अशा छान छान मुलींचे डान्स खूप छान केलेला आहे यांनी. आणि तुम्हाला यांचे डान्स व्हिडिओ कसे वाटले, आवडला का तो, तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजचा ब्लॉग आपण इथेच संपवत आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला असंच छान छान व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या चॅनलवरती तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.